नमस्कार मंडळी, तर दिवाळीच्या सुट्टींमध्ये माहेरी चार ते पाच दिवस राहून आल्यानंतर घरी आलं की कामाचा खूप कंटाळा येतो. तर तो तर सर्वांनाच येतो, पण कामं तर आपल्याला करावीच लागणार आहे. तर स्वयंपाकाची तयारी करते मी संध्याकाळच्या. तर मोड आलेल्या मटकीची उसळ होती, म्हटलं च झटपट जे होईल तेच आता मी करणार आहे. तर हे दो भात आणि मटकीची उसळ कुकरच्या डब्यामध्ये दोघं वस्तू मी लावून घेतल्या. याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चवदार आणि चटकदार चॅनल आहे. तर या हे कुकर मी लावून घेतलं. तर शिट्ट्या होईस तोपर्यंत मी भाजीसाठी मसाला तयार करून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेतलं पाणी न टाकता. तर गॅसवर कढई ठेवून दीड पळी तेल टाकून घेतलं. जिऱ्याची फोडणी करून घ्यायची. चिरलेला कांदा टाकला, दोन तेजपत्त्याची पानं टाकून घेतली, हिरवी मिरची टाकायची, तर चिरलेला टमाटा, हे सगळं मिश्रण मस्त तेलामध्ये असं परतून घ्यायचं. थोडंसं हिंग टाकून घ्यायचा. तर हे मिश्रण तेलामध्ये मस्त पर कांदा परतला की वाटलेलं वाटण त्यामध्ये टाकून घ्यायचं. वाटण पण तेलामध्ये थोडं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण घरचेच आपले मसाले, तुम्ही दीड चमच हा गरम मसाला टाकून घेतला, थोडीशी हळद टाकायची आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतले. ते पण थोडं तेलामध्ये आपण परतून घ्यायचं. त्यानंतर या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हा मसाला तेल सुटस तोपर्यंत शिजून घ्यायचा. तर आपलं कुकरमध्ये भात आणि उसळ अशी मस्त शिजून गेलेले बघू शकता तुम्ही. तर खूप झटपट होतं आणि आता मसाल्याला पण तेल सुटलेलं आहे. तर आपण शिजलेली उसळ, मटकीची उसळ त्यामध्ये पाण्यासहित आपण टाकून द्यायची. तर हे मिश्रण मस्त मिक्स करून घ्यायचं. हवं हवं तेवढं आपण पाणी याच्यामध्ये टाकू शकतो. मटकीमध्ये थोडंसं पाणी मी टाकलं होतं शिजायच्या वेळेस, पण थोडीशी आळणी लागत होती म्हणून मी अजून थोडं मीठ त्यामध्ये टाकून घेतलं. तर चिरलेली ताजी कोथिंबीर टाकून घ्यायची. झणझणीत अशी मटकीची भाजी बनवून तयार झालेली. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि खूप कमी वेळात स्वयंपाक बनवण्यासाठी माझ्या चवदार आणि चटकदार चॅनलला नक् नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.